वजन खूप वाढलं होतं sir, sixty eight K G झालं होतं आणि अ, त्याचमुळे कसं मला कमरेमध्ये, मानेच्या पूर्ण नसा लागून राहायच्या, खूप त्रास होतो सर आणि हायपर ॲसिडिटीचा त्रास होता. तसेच डिलिव्हरीपासून मला पाईल्सचा पण त्रास सुरू झालेला होता सर.
पाहू शकतो आपण डिलिव्हरी मॅडमला मॅडमचं वजन वाढलेलं होतं आणि वजनासोबत मणक्यांचे आजार, त्यानंतर त्यांना पाईल्सचा आजार, हे आजार सुद्धा मॅडमला सतावत होते. मॅडम, आपलं जॉईन केलं त्यावेळेस वजन किती होतं?
सिक्स्टी एट के जी होतं सर आणि माझी हाईट आहे पाच फूट तीन इंच. मला ideal weight fifty five to fifty सेव्हनच पाहिजे होतं.
बिलकुल ma'am, sixty eight मॅडम, आज आपलं वजन किती आहे?
फिफ्टी सेव्हन वर आहे सर, मी आयडियल वेटवर आहे.
क्या बात आहे मॅडम, आपल्यासाठी एकदा जोरदार क्लॅपिंग. मॅडमनी अकरा किलोचा फॅट लॉस केलेला आहे. मॅडम, किती महिन्यामध्ये हा रिझल्ट आला?
सर मी अ, अवघ्या दोन व- दोन महिन्यामध्येच अ, माझं अकरा किलोचं फॅट लॉस केलं होतं सर.
दोन महिन्यामध्ये अकरा केजीचा मॅडमनी फॅट लॉस केलेला आहे. मॅडम, आपण सांगितलं की आपल्याला वाढत्या वजनाबरोबरच कमरेचा त्रास, त्यानंतर पाईलचा सुद्धा त्रास होता. तर यासाठी वजन कमी करण्यासाठी आणखी काही पर्याय शोधले नव्हते का रॉयल फिटनेस फॅमिलीच्या अगोदर?
त्याच्या आधी भरपूर काही केलं सर. मी फिरायला जायची, तीन किलोमीटर जाणं, तीन किलोमीटर येणं, झुंबा क्लासेस केले, भरपूर योगा, व्यायाम सगळंच केलं सर. पण वजन एखादी किलो किंवा दीड किलो एवढंच उतरायचं, त्याच्यानंतर तो खाली यायचंच नाही सर.
बिलकुल मॅम, कारण की आपण बाहेर फिरल्याने किंवा झुंबा वगैरे केल्याने आपलं वजन कमी होणार नाही आहे, ते कॉन्स्टंट राहतं आणि वाढणारही नाही आहे. परंतु आपल्याला आयडियल वेटला यायचं असेल आणि अतिरिक्त चरबी शरीरावरती घालवायची असेल तर नक्कीच आपल्याला रॉयल फिटनेस फॅमिलीशिवाय पर्याय नाही. इथे आल्यानंतर असं काय झालं की ज्याद्वारे आपलं वजन कमी झालं आणि आज आपण fifty seven म्हणजे आयडियल वेटला आहात?
Yes sir. Sir येस सर. इथे आल्यानंतर सर मला प्रॉपर प्रॉपर कोचचे मार्गदर्शन भेटले सर.
कोणत्या कारणास्तव आपलं वजन कमी झालं? येस,
त्यामुळे मी कंटिन्यू जेव्हापासून जॉईन झाली मी एकही दिवस वर्कआउट मिस केला नाही सर. आणि कंटिन्यू कॅमेरा ऑन करून नेहमी वर्कआउट केलं आणि वीस टक्के माझा वर्कआउट सर आणि ऐंशी टक्के माझं सकस संतुलित आहार प्रॉपर पद्धतीने घेऊन मी माझं वय वेट कमी केलं सर. आणि सर वन विभागामध्ये आमची ड्युटी खूप दगदगीची असते सर.
पाहू शकतो. येस मॅम,
फिरणं आणि सकाळी उठून मुलांचं करणं, घरचं करणं, यामध्ये मी एवढी थकून जायची की ड्युटीवरून आल्यावर फक्त जेवण केलं की झोपणंच व्हायचं सर. मुलांचं सुद्धा मी आवरू नाही शकायची, एवढी थकून जायची. आता माझी दिवसभर एनर्जी पुरते सर आणि मला थकवा बिलकुल जाणवत नाही सर.
हां सर. कुणाला?
पाहू शकतो आपण मॅडम वन विभागामध्ये आहे आणि मॅडमची फील्ड ड्युटी असते, म्हणजे चोवीस तास त्यांना कधीही कॉलिंग केलं जाते जाण्याकरिता आणि खूप अशा खडतर दुर्गम भागामध्ये त्यांना ड्युटी करायची असते.
काल दिवसभर थोडं कामात होतं, काल जरा मला डोकं दुखलं होतं लई.
त्याही उपरांत मॅडमने रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन करून आपला अक्षरशः अकरा केजीचा फॅट लॉस केला आहे.
<chuckles> मग हां.
मॅडम, आपला जो पाईलचा त्रास होता आणि कमरेचा जो त्रास होता, मणक्याचा त्रास होता, त्याच्यामध्ये किती रिलीफ आहे?
हं.
पूर्ण रिलीफ आहे सर, मला आता काही जाणवत नाही. म्हणजे माझ्या मी नेहमीच मानेसाठी पेनकिलरच्या गोळ्या खायची सर आणि वॉलिनी हा जेल माझ्याकडे नेहमी राहायचा, कारण कमरेचं मानेचं नेहमीच त्रास होता.
हम्म, हम्म.
माझी मान असे नाईन्टी अँगलला फिरत सुद्धा नव्हती सर, एवढं त्रास होतं.
हम्म, हम्म.
आता मला काहीच नाही सर, मी पूर्ण एक तास काय मी दोन तास वर्कआउट करू शकते सर.
मी एक दहा मिनिटात कॉल करू का? अनुभव चालू आहे.
मला थकवा थकवा बिलकुल जाणवत नाही.
जबरदस्त असा वर्कआउट मॅडम आज आपला आणि मॅडमच्या डिसऑर्डर ज्या होत्या आज पूर्ण निरोगी लाईफ जगत आहे मॅडम. मॅडम, खूप छान व सुंदर असा रिझल्ट आहे आपला. मॅडम, आमच्या पार्टिसिपेंटला ऐकायला आवडेल की आपण काय फॉलो केलं, कोणत्या कारणास्तव आपल्या या सर्व ज्या विकनेस होत्या, डिसऑर्डर होत्या, या दूर झालेल्या आहेत.
येस सर, वाढतं वजन, वा- वजन वाढलं की आपल्याला सगळे डिसऑर्डर चालू होतात सर. इव्हन मला बीपीचा पण थोडं त्रास होता, पण मी गोळ्या घेतल्या नाही म्हणा त्याला, कारण ते एकदा गोळ्या घेतलं की नेहमीच घ्यावं लागतात. आणि वा- वजन वाढल्यामुळे बीपी, शुगर, हाडांचा त्रास, सांधेदुखीचं सगळे जॉईंट पेन आणि माझ्या फॅमिलीमध्ये जेनेटिकली जॉईंट पेनचा त्रास आहे सर, म्हणून मला ते थोडं जाणवायला लागलं होतं. आणि पुढे चालून त्याचा त्रास होऊ नये म्हणून मला वेळेवर माझ्या कोचचे मार्गदर्शन मिळाल्यामुळे मी हे सगळं फॉलो केलं सर. आणि सततचं वर्कआउट आणि नेहमी माझं सकस संतुलित आहार, त्याने मी माझं वजन कमी करून माझे सगळे अ, अ, रोग म्हणजे व्याधी सगळे घालवले आहेत सर. आणि आज मी निरोगी जीवन सग- जगत आहे. आणि सगळ्यांना मी हाच अ, सल्ला देऊ इच्छिते सर की त्यांनी आपलं नेहमीच व्हिडिओ ऑन करून व्यायाम करावं, कारण ते काय चुकत आहेत काय नाही हे कोचेसच्या लक्षात येत नाही जेव्हापर्यंत ते त्यांना बघणार नाही सर. त्यांना बघितल्यानंतरच आपल्याला प्रॉपर मार्गदर्शन करतात सर. आणि सगळ्यांनी नुसतं वर्कआउट करून चालत नाही सर, कारण वर्कआउट केलं की आपले मसल्स पेन होतात आणि जे आहेत समजा तेही मसल्स खराब होऊ शकतात. त्यामुळे त्यांनी प्रॉपर गाईड घेऊनच सकस संतुलित आहारासोबतच वर्कआउट करावं सर. अन्यथा त्यांनी कितीही वर्कआउट केलं आणि काही केलं तरी त्यांच्यात फरक पडणार नाही, वजन सुद्धा कमी होणार नाही आणि निरोगी जीवन जगता येणार नाही सर.
बिलकुल मॅम, खूप छान असा सुंदर असा संदेश आपण दिला आहे. निव्वळ वर्कआउट करून फायदा नाही, तर आपल्याला सतत संतुलित आहार तर सेवन करावं लागेल, कारण की हा सेल्युलर न्यूट्रिशन आहे, पेशी आहार आहे जो की आपल्या पेशींना मदत करतो आणि नवीन रिक्रिएशन रिक्रिएशन करतो पेशींचं आणि ज्या डॅमेज सेल्स असतात त्यांना घालवण्याचं काम करतो. असा सकस संतुलित आहार एटी पर्सेंट काम करतो आणि आपला वर्कआउट ट्वेंटी पर्सेंट काम करतो. आणि जो व्यक्ती हा आहार घेतो त्याला त्याची जादू समजते. खूपच सुंदर असा संदेश दिला मॅडम आणि आपला आजचा वर्कआउट अप्रतिम होता. आमच्या गेस्टला मॅडम शेवटचा प्रश्न आहे, कोणता अं, अं, कोणता संदेश द्याल?